संघटन पर्व हे एक जानेवारीपासून सुरू झालेलं आहे. कंटिन्यू भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते, पदाधिकारी आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी, आदरणीय नड्डाजी, अमितजी आणि आदरणीय देवेंद्रजी आणि बावनकुळे साहेब या सर्वांच्या नेतृत्वामध्ये एक लक्ष पूर्णच्या पूर्ण महाराष्ट्रामध्ये दीड कोटी प्राथमिक सदस्य करण्याचं ठेवलेलं आहे आणि त्या दिशेने सर्व पार्टीचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी हे काम करतायत. जवळजवळ एक कोटी चौदा लाख एवढं लक्ष आतापर्यंत पूर्ण झालेलं आहे. ही प्रक्रिया जी आहे ही सुरू असताना प्राथमिक सदस्याच्या नंतर सक्रिय सदस्यता ही पण सुरू होते. सायमल्टेनियसली यालाही सुरुवात झाली आणि त्या संदर्भातली कार्यशाळा या संपूर्ण महाराष्ट्रामधील असणाऱ्या प्रत्येक विभागामध्ये आदरणीय बावनकुळेजी यांच्या नेतृत्वामध्ये घ्यायला सुरुवात झाली आणि आज त्या कार्यशाळेमधील असणारा एक भाग म्हणून आज या भागामध्ये जळगाव या भागामधील असणाऱ्या सर्व संघटनात्मक जिल्ह्यांमध्ये आज त्या कार्यशाळा आज आयोजित केलेल्या आहेत आणि त्या कार्यशाळेला आज बावनकुळेजी हे मार्गदर्शन करणार हे या संदर्भातले सर्व निर्णय जे आहेत त्या त्या ठिकाणचे असणाऱ्या पार्लमेंटरी बोर्ड आहे, पार्लमेंटरी बोर्ड हे एकत्रपणे निर्णय घेतं.
भाजप स्वबळावर लढणार का?
महायुतीमध्येच निवडणुका लढाव्यात या संदर्भातला निर्णय हा नेतृत्वाचा आहे, परंतु त्या त्या ठिकाणची असणारी परिस्थिती लक्षात घेता त्या त्या वेळेला जे काही निर्णय घ्यायला लागतील ते निर्णय वरिष्ठ पातळीवरती घेतले जातील.